शासकीय लालफीतशाहीच्या धोरणामुळे शासनाच्या शेत तिथे पांदन रस्ता या योजनेचा पारफज्जा उडाला आहे. गेल्या वर्षीपासून पावसाने वर्षभरही उसंत न घेतल्याने त्यात तर आणखीनच भर पडली. आता शेतात जायचे कसे, शेतात निघालेले उत्पादन बाजारात न्यायचे कसे, असा फार मोठा यक्षप्रश्न समोर उभा असतो. भातकुली तालुक्यातील पावसाळ्याच्या दिवसात तालुक्यातील पांदन रस्ते चिखलमय झाल्याने शेतकऱ्यांना शेतात ये-जा करण्यासाठी त्रास सोसावा लागत असतो. पांदन रस्त्याच्या खडीकरणाची मागणी वारंवार करूनही समस्या सुटली नाही. प्रशासनाने गेल्या मध्यंतर काळात तालुक्यातील विविध शेताकडे वाटचाल करीत असलेल्या पांदन रस्त्याची मंजुरी दिली. दरम्यान तालुक्यातील जसापूर परिसरातील वडाळा पुनर्वसन ते मोहबाबा मंदिर चौक पांदन रस्त्याचे बांधकामाची मंजुरी मिळाली असता सुमारे 24,88,950 रुपयाचे निर्माण कार्य क्रमांक 0/00 ते 93/SDO/2023 ते 24 अनुक्रमिकेनुसार रस्त्याचे बांधकाम 30 जून 2023 रोजी पूर्ण होणे बंधनकारक असताना अद्यापपर्यंत वाळवंटी भूभागाशिवाय तिथे काहीच बघायला मिळत नाही. या संदर्भात अधिकाऱ्यांना विचारणा केली असता निर्माण कार्य पूर्ण झाल्याची हमी त्यांच्याकडून मिळते. अशातच संपूर्ण गैरप्रकार नितीन कदम यांनी माध्यमांसमोर मांडला. पांदन रस्त्याचा आराखडा तयार झाल्यानंतर पांदन रस्त्यांच्या विकासासाठी कार्यक्रम आखला गेला नसल्याने पांदन रस्त्याची दशा पालटू शकली नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी वडिलोपार्जित शेती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शेतकरी करतात. तालुक्यातील तसेच गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापासून शेतात जाण्यासाठी पांदन रस्ते उपलब्ध आहेत. परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी देखील या पांदन रस्त्यांची समस्या निकाली निघू नये ही खरी शोकांतिका आहे, अशा आशयाची प्रतिक्रिया यावेळी नितीन कदम यांनी दिली.
येणाऱ्या श्वासाला मोकळे करण्यासाठी काही तरतूद आहे का? अशा खूप मोठ्या शेतकऱ्यांना आपण या माध्यमातून विचारू शकतो. शेत रस्ता अडवलेला आहे, शेतामध्ये जायला रस्ता नाही आहे, तर या सर्वांसाठी शेतकऱ्यांसाठी कायदर काही माध्यमातून हा रस्ता उपलब्ध करण्यासाठी याबद्दल तर माहिती मी घेण्यासाठी इथं आलेली आहे. तर संधी साधून या अतिक्रमाचं तर आपण ऐकलेलंच आहे, पण हे रस्ते जे बंद झालेले आहेत आणि कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहे या रस्त्याबद्दल, तर माझा असा प्रश्न आहे की काही जण असे दुर्गती म्हणजे हे ज्या रस्त्यामुळे हे सर्व दुर्घटना होत आहे किंवा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होत आहे, तर त्यामुळे ह्या शेतीमध्ये खूप नुकसान होत आहे. आणि माझा एक प्रश्न आहे या गावकऱ्यांच्या लोकांना की सर, माझा एक प्रश्न आहे की या शेतरस्ता आपल्याकडे जर हा शेतरस्ता उपलब्ध नसेल तर त्याच्याबद्दल आता तुमचं काय म्हणणं होणार आहे?
हा शेतरस्ता जर उपलब्ध नसला तर आमचं जे पीक आहे आणि आमची जे कास्तकारी या शेताची, हे आम्ही करूच शकत नाही.
हा शेतरस्ता मोकळा करण्यासाठी तर नवीन रस्ता मिळवण्यासाठी कायदे तत्वे काय आहे?
काय देतात तुम्ही आता रस्ता तर आम्ही नितीन भाऊ कदमकडे गेलो, त्यांना दाखवला हा रस्ता, त्यांनी पाहिला, जे मटेरियल टाकायचं आहे ते त्यांनी टाकलेलं नाही.
म्हणजे तुम्ही कोणाकोणापर्यंत गेलेले आहे ते?
अजून काही याच्यावर मटेरियल येऊन पडलेलं नाही. याची दुर्दशा अशी आहे की आम्ही पावसाळ्यात अजिबात शेतात जाऊ शकत नाही.
तर मागणी केली होती का तुम्ही?
मागणी केली तर त्यांनी सांगितलं की काम पूर्ण झालेलं आहे रोड.
सँक्शन झाला रस्ता.
त्यांना विचारलं बा हे मटेरियल नाही आलं, तर त्यांनी म्हटलं की
एवढाच रोड आहे, हा रोड झालेला आहे, एवढाच रोड आहे.
काम पूर्ण झालेलं आहे.
काम पूर्ण झालेलं आहे, बाकी काही करू शकत नाही आम्ही.
अच्छा, ठीक आहे. आणखी सर?
हा जो रस्ता आहे वडाळा घाटकाडा ते जसापूर, हा पांदन रस्ता. आमच्याकडे शेतकरी लोक आले तर आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्याच्या म्हणजे मतदारसंघामध्ये बऱ्याचशा कंप्लेंट आहे पांदन रस्त्याच्या. म्हणजे एकही जागी तुम्ही प्रत्येक जागी पाहिलं.
हा परंपरागत जो रस्ता आहे, हा जो बंद पडलेला आहे, तर हा मोकळा करण्यासाठी
हां हो हा सँक्शन झालेला आहे. 24,88,950 रुपये याच्यावर पेमेंट आलेलं आहे.
म्हणजे जे काही अधिकारी आहेत ते.
याची यांची वर्क ऑर्डर झाली आहे, प्रमाणात जमा झाला, सगळ्याच गोष्टी झाल्या. ह्या कॉन्ट्रॅक्टरनी आला आणि आता 1-1.5 महिन्या पहिले फक्त माती इकडची साईडची उखर वाखर केली. कायद्यानं माती आपलं इथून साईडनं नाली 2-2.5 फूट नाली पाहिजे, दोन्ही इकडं असं त्याचं हे एस्टिमेटमध्ये आहे. ते थोडीशी उखर वाखर केली नाती आणि माती याच्यावर टाकून दिली. याच्यावर जे एस्टिमेटमध्ये आहे, पहिले मुरुम मात्रायचा, नंतर 8 mm 4 mm, नंतर चुरी टाकून रुलिंग करून म्हणजे त्याला एक खडीकरण म्हणतं. त्या पांढऱ्या रस्त्याला एक खडीकरण म्हणजे तो शेतकऱ्याचा आज म्हणजे उन्हाळा पावसाळा कधी जातो शेतकरी त्या खडीकरण केलं तर तो आरामशीर जाऊ शकतो. पण आज ही कंडिशन आहे या पांढऱ्या रस्त्याची की इथे काहीच नाही. एक पाऊस जर आला तर काहीच म्हणजे कास्तकार पैदली जाऊ शकत नाही. कारण की कसा पेरणीच्या टाईमला शेतकऱ्याला हाच रोड आहे मेन. जेव्हा माल निघतो तेव्हा पण हाच रोड आहे. हा जो रोड मोठा होता तो एकदम छोटा केला त्यांनी, म्हणजे दोन वाहनंसुद्धा जाऊ शकत नाही. आम्ही PWDच्या जे विलास सूर्यदोशी म्हणून जे जई आहे त्यांना विचारलं, ते असे उद्धट वाचन उत्तर द्यायचे का हा रोड झाला, तुम्हाला जे करा ते करा. म्हणजे यांच्या मागे जरी कोणतरी मोठा हात आहे, म्हणजे असं कागदावर रस्ते खाल्लेले आहे यांनी. पांदन 30 ते 35 रस्ते असे पांदन, सगळ्या रस्त्यांचे हेच हाल आहे.
कारण की यांना 14 जून डेट लाईन, आता त्यांना बरोबर त्यांना माहिती आहे पावसाळा झाला मग कोणी कोणी विचारत नाही म्हणून का वाहून गेला रोड. पण
हा रस्ता किती फुटाचा आहे सर, सांगू शकता?
हा तसा 33 फुटाचा येतो, नाली वगैरे ते सगळं एस्टिमेटमध्ये सगळं येतं ते. म्हणजे ॲक्च्युअली रोड पाहून जो मोठाच आहे
33 नाल्या
म्हणजे साधारण
हा, कोणता कोणता 30 येतो, कोणता 33, म्हणजे जो हे केलेला हा 12 फुटाच्या वरच जातो, कमीत कमी 12, 13, 14 फूट जातो.
12 फूट तरी म्हटलं तरी चालेल.
नाही, 30 फूट, 30 फूट.
तर दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना समांतर अंतर आहे का?
हा ते हा समांतर अंतर आहे. काही त्यांनी ॲक्च्युली ते नाली तिकडनं पाहिजे ते अलीकडनं केली नाली, त्या अलीकडनं करून ते उखर वाकर केली, रोड एकदम छोटा अरुंद करून टाकला.
कोणत्या शेतकरीचा हे नाही आहे.
जिथून तो त्याला काम काय तिथून काम केलं नाही.
डबल वाहन नेलं तुम्ही.
म्हणजे एक दिवस JCB आणला त्यांनी, ते पोखल्याण वगैरे माती हे करून शेतकऱ्यांना सांगितलं का आमचा हा रोड झाला. हा रोड झाला का? तुम्ही पांदन रस्ते बघा ना, तुम्ही आपला यशोमतीताईच्या मतदारसंघातले बघा, तिकडे पांदन रस्ते एकदम चांगले टणटणी. मी आता मतदारसंघ फिरलेला, मला माहीत आहे सगळे. हे पांदन म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे हा.
आता हे ज्या लोकांचं शेत आहे, हे दोन्ही बाजूनी शेत आहे, तर हे लोक शेतामधून रस्ता द्यायला आतमधून तयार आहेत का?
हा हा
हा, बिलकुल बिलकुल.
हा बिलकुल आहे ना, कारण त्यांचं शेत आजूबाजूला तसं डिवायडेशन झालं आहे, त्याच्यामधून हा पांदन रस्ता आहे. कारण की त्याला भरती भरून पद्धतशीर लेवल करणं आहे. तर ॲट ए टाईम दोन वाहनं गेले पाहिजे. जर ॲट ए टाईम एक वाहन इकडून आलं, एक वाहन इकडं, जर एखादं उदाहरण पलटी झालं, काही कमी जास्त झालं, तर याला जबाबदार कोण राहील?
कोणाची जाऊ शकत नाही.
इथले लोकप्रतिनिधी जबाबदार राहील, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार राहील का प्रशासन जबाबदार राहील? मला याचं उत्तर पाहिजे.
शेतकऱ्याला मंजूर आहे.
शेतकऱ्याला रोड चांगला करा, तुम्ही जर तुमच्या एस्टिमेटमध्ये जे आहे ते सगळ्या गोष्टीला तुम्ही हे करा, आम्हाला काही त्याचं हे नाही आहे. पण तुम्ही हा जो भ्रष्टाचार केला हा Maharashtra मध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पांदन रस्त्यात बडनेरा मतदारसंघामध्ये. कारण जो शेतकरी पांदन रस्ते खातो त्याच्यासारखा नालायक माणूस कोणीच नाही आहे. कारण मी शेतकरी पुत्र, मला शेतकऱ्याची मला माहीत आहे, म्हणून मी शेतकऱ्यासाठी झटतो.
राजकीय उदासीनता व अधिकारी वर्गाची नवप्रकल्पाची गळचेपी यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी व शेतमजूर यांची मोठी पंचाईत होत असल्याचे चित्र दिसून येते.
झाला नाही कदांचा तर आम्ही मोठं आंदोलन करू. आम्ही मोठं आंदोलन करू. गावकऱ्याचं म्हणणं असं आहे की आम्ही मोठं आंदोलन करू, तर आम्हाला रोड मोठा पाहिजे. हा, आम्हाला रोड मोठा पाहिजे, आमच्या दोन गाड्या गेल्या पाहिजे, हे गावकऱ्याचं म्हणणं असं आहे. नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू बा.
हा शेतरस्ता जर उपलब्ध नसला तर आमचं जे पीक आहे आणि आमची जे कास्तकारी आहे शेताची, हे आम्ही करूच शकत नाही.
हा शेत रस्ता मोकळा करण्यासाठी तर नवीन रस्ता मिळवण्यासाठी कायदे तत्वे काय आहे?
काय ते तत्वे आता रस्ता तर आम्ही नितीन भाऊ कदमकडे गेलो, त्यांना दाखवला हा रस्ता, त्यांनी पाहिला, जे मटेरियल टाकायचं आहे ते त्यांनी टाकलेलं नाही.
म्हणजे तुम्ही कोणाकोणापर्यंत गेलेले आहेत?
अजून काही याच्यावर मटेरियल येऊन पडलेलं नाही. याची दुर्दशा अशी आहे की आम्ही पावसाळ्यात अजिबात शेतात जाऊ शकत नाही.
तर मागणी केली होती का तुम्ही?
मागणी केली तर त्यांनी सांगितलं की काम पूर्ण झालेलं आहे रोड.
सँक्शन झाला रस्ता.
त्यांना विचारलं बा हे मटेरियल नाही आलं, तर त्यांनी म्हटलं की काम तर
एवढाच रोड आहे, हा रोड झालेला आहे, एवढाच रोड आहे.
काम पूर्ण झालेलं आहे.
काम पूर्ण झालेलं आहे, बाकी काही करू शकत नाही आम्ही.
हो.
Vidarbha news bureau, Amravati.